नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहमदनगर सोयाबीन लोकल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक एकशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक चारशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणतीस रुपये क्विंटल. शहादा सोयाबीन लोकल आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सतरा रुपये क्विंटल. संगमनेर सोयाबीन लोकल आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.
सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक दोन हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीन रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे छप्पन्न रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक सहाशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा हजार आठशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ब्याण्णव रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. खामगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. किल्लेदारू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सोळा रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कळंब धाराशिव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. तरी होते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.